मागच्या 10 वर्षात मोदी सरकारने या देशाकरता काय योगदान दिलं आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची पत कुठपर्यंत पोहोचली आहे आणि विकसित भारताकरता मोदीजींनी काय संकल्प केला आहे, हा आम्ही मांडला. आमचा जाहीरनामा, मॅनिफेस्टो मोदी सरकारचा मांडला, 3-0 सरकारचा. पण जनतेला विकसित भारताच्या संकल्पाकडे किंवा नॅशनल निवडणुकीकडे या ठिकाणी ज्या पद्धतीचं मतदान झालं ते विकसित भारताच्या मॅनिफेस्टोवर कमी झालं आणि विरोधकांनी ज्या पद्धतीने जनतेला कन्फ्यूज केलं, महिना आम्ही देणार आहोत असे लोकल नरेटिव्ह तयार करून विकसित भारत बाजूला सोडला. आत्ता मात्र आम्ही जो मॅनिफेस्टो दिला मोदीजींनी, त्या मॅनिफेस्टोवर आमची जबाबदारी आहे. सरकार आल्यावर पक्षाची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे की जर आपण मतं घेतले आहे, या मताचं काय झालं, मतं घेऊन सरकार पडून गेलं का, असं जनतेला वाटू नये. 100-100 दिवसांनी हिशोब दिला पाहिजे जनतेला. म्हणून आम्ही आज तुमच्यासमोर आलो आहे. एक राहिला प्रश्न विधानसभेचा. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही जेव्हा जातो आहे, लवकरच विधानसभा निवडणुका लागतील, पण आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारकडनं महाराष्ट्राच्या विकासाकरता, 14 कोटी जनतेच्या विकासाकरता जो अजेंडा घेऊन समोर जातो आहे तो डबल इंजिन सरकारचा अजेंडा आहे. मोदी सरकार दिल्लीमध्ये 2027पर्यंत, 2029पर्यंत आहे. मग 2029पर्यंत मोदी सरकार आहे आणि आम्ही स्पेसिफिक विकसित भारताचा जाहीरनामा घेऊन आलो आहे, विकसित भारताचा विकास घेऊन आलो आहे. मोदीजी त्यावर पूर्ण काम करताय. आमचा एकच महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्र जनतेसमोर आम्ही आमचा अजेंडा ठेवणार आहे. मोदीजी 2029पर्यंत प्रधानमंत्री आहे. महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार आलं, केंद्र सरकार राज्य सरकारचं डबल इंजिन या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं कल्याण आणि महाराष्ट्र विकसित झाल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा मुख्य अजेंडा निवडणुकीचा असणार आहे. आदिवासी जनतेला आमच्या विरोधकांनी कन्फ्यूज केला आहे. आम्ही आदिवासी विभागाच्या आदिवासी नागरिकांना, परिवारांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतो आहे. नंदुरबारसारख्या जिल्ह्यात असो, गडचिरोलीसारख्या जिल्ह्यात असो, आम्ही इतक्या योजना राबवतो आहे. बघा, काँग्रेस सरकारच्या काळामध्ये कधी 18,000 कोटीच्यावर कधी मिळायचे नाही आदिवासी भागाच्या जनतेला केंद्रातनं. आता 86,000 कोटी रुपये मिळतात, 86,000 कोटी प्रत्येक वर्षी. म्हणजे बघा, 18,000 कोटी कुठं वर्षाचे आदिवासी भागाच्या विकासाकरता आणि 86,000 कोटी कुठं? इतकं देऊनही त्यांना कन्फ्यूज केलं आहे. आदिवासी भागातल्या जनतेला जे कन्फ्युजन्स आहे ते कन्व्हिन्स करून त्यांच्यासमोर वस्तुस्थिती मांडून त्यांना आमच्याकडे आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि मला विश्वास आहे की खोटारडेपणा दूर होईल.
आणि खोटारडेपणा जो आदिवासी जनतेच्या मनात त्यांनी भरला काँग्रेसवाल्यांनी, तो दूर होईल आणि आम्ही त्यांना कन्व्हिन्स करून आमच्याकडे पुन्हा आदिवासी समाज आमच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही. संजय गायकवाड किंवा अनिल बोंडेंच्या वक्तव्याचं असं वक्तव्य करू नये. पण मी आत्ताच सांगितलं की राहुल गांधीला मात्र महाराष्ट्रात प्रश्न ओबीसी समाज विचारेल, SC ST विचारेल, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करताय? प्रचार सभेला येणार तिकडे ओबीसी समाज, SC समाज आणि श्रेष्ठी समाज, या समाजाला तर माझी विनंती आहे SC ST ओबीसींना की राहुल गांधीच्या सभावर बहिष्कार टाकला पाहिजे. पहिलं तर सामाजिक बहिष्कार व्हावा. राहुल गांधींच्या या भूमिकेवर समाजानेच बहिष्कार टाकला पाहिजे, जाऊच नाही OBC SC ST. त्यांनी सरळ SC समाजाचा विरोध केला, आरक्षण नको आहे SCना, म्हणजे आम्ही SCला आरक्षण देणार नाही, आम्ही STला आरक्षण देणार नाही, आम्ही OBCला आरक्षण देणार नाही. मग आता आम्ही तीनही समाजाला विनंती करतोय, 18 पगड जाती, 12 बोलतेदार, SC समाज सर्व राहुल गांधीचा बहिष्कार महाराष्ट्रात करावा. आणि आमची भूमिका पक्ष म्हणून, आमची बांधिलकी समाजाची म्हणून आम्ही राहुल गांधीच्या सभेमध्ये प्रश्न विचारू. 44 लक्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफी म्हणजे काय आहे? लाडके भाऊ नाही आहेत. 10,000 रुपये अप्रेंटिसच्या युवकांना, म्हणजे मोठ्या प्रमाणावर 10,000 रुपयामध्ये महिन्याचे 10,000 देऊन आपल्या युवकांना अप्रेंटिसचं ट्रेनिंग, आता विश्वकर्मा योजनेचा कॅम्प होतो आहे. हे जे लाभार्थी आहे हे कोण आहेत? लाडके भाऊ नाही आहे. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान योजनेचा लाभ म्हणजे कोण आहे? लाडके भाऊच आहे. जेवढ्या काही योजना या व्यक्ती म्हणून आहे ते लाडके भाऊ आहे. जेवढ्या काही योजना आमच्या बहिणी करता ते लाडक्या बहिणी आहे. सिंपल आहे. उद्धव ठाकरे साहेब हे काँग्रेससमोर, शरद पवार समोर मुख्यमंत्री पदाचा कटोरा घेऊन फिरतायत. काँग्रेसमध्ये 8 मुख्यमंत्री महाराष्ट्रात फिरतायत. महाराष्ट्रात एकूण महाविकास आघाडीत 11 मुख्यमंत्री फिरतायत, एवढं मला माहिती आहे. पण पवार साहेबाची जिद्द आहे, काही झालं यावेळी काय ऐकायचं नाही, सुप्रियाजींना मुख्यमंत्री करायचं आहे. हे खरं आहे की माहीत नाही, पण मला माझी जी माहिती आहे ती फार अत्यंत चांगल्या सोर्सेसकडनं आहे. नाना पटोलेची आरक्षणाबद्दलची भूमिका ही जरा मुख्यमंत्री बनण्यापूर्वी जरा बाहेर आली पाहिजे. जनतेला सांगितलं पाहिजे की ओबीसीचं आरक्षण राहुल गांधी बंद करायला निघाले आहे, मग मुख्यमंत्र्याची चर्चा करू, पहिले यावर नाना पटोलेंनी उत्तर दिलं पाहिजे.